नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे सर्वांचे आवडीचे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडले जाणारे गुलाबजामुन. स्वीट म्हटलं की पहिल्यांदा सर्वांना आठवतं काय गुलाबजामुन. तर आज माझ्या मुलीला गुलाबजामुन खायचे होते आणि गुलाबजामुन करण्यासाठी माझ्याकडे कोणतंही बॅटर नव्हतं, तर पीठ नव्हतं गुलाबजामुनचं. तर मी हे गुलाबजामुन ब्रेडपासून बनवलेले आहेत. आदल्या दिवशी मी सँडविच बनवलेले होते, त्यातून चार ब्रेड राहिलेले होते, त्या ब्रेडचे मी गुलाबजामुन बनवलेले आहेत. खूपच छान आणि टेस्टी अशा पद्धतीने गुलाबजामुन झालेले आहेत आणि सुंदर अशा पद्धतीने दिसत देखील आहेत आणि मुलांना देखील खूप आवडलेले आहेत. आणि फ्रेंड्स, खूपच झटपट अशा पद्धतीने रेसिपी तयार होते. याला कोणतीही जास्तीची मेहनत आपल्याला लागणार नाहीये. खूपच झटपट अशा पद्धतीने आपले गुलाबजामुन टेस्टी आणि सुंदर अशा पद्धतीने तयार होतात. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की आवडेल, मला माहितीच आहे आणि नक्की ट्राय करून बघा. तर फ्रेंड्स, रेसिपीला आपण सुरुवात करण्याआधी जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
तर फ्रेंड्स, गुलाबजामुनसाठी आपल्याला लागणार आहे पाक. तो बनवण्यासाठी मी गॅसवर ठेवलेला आहे. एक वाटी साखर आणि दोन ग्लास पाणी ॲड केलेला आहे. मंद आचेवर आपण गॅस चालूच ठेवायचा आहे, पाक आपला चांगला बनेल.
नंतर आपण ब्रेड ॲड केलेले आहेत, ब्रेड चार आहेत. तर हे सर्व ब्रेड आपण मिक्सरमध्ये अशा पद्धतीने तुकडे तुकडे करून घेणार आहोत. तर तुम्हाला माहितीच आहे की बरेच जण ब्रेडचे गुलाबजामुन करताना हे साईडचे जे काट आहेत ते काढून टाकतात, पण मी तसं करणार नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तसं करू शकता. त्यामुळे देखील खूपच छान आणि खूपच सॉफ्ट अशा पद्धतीने गुलाबजामुन तयार होतात. तर हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि खूप छान अशा सुंदर पद्धतीने बारीक झालेला आहे. अगदी बारीक म्हणजे पिठाप्रमाणे न करता आपण ते जाडसर ठेवलेलं आहे थोडंफार. तर एका बाउलमध्ये आपण ते घ्यायचं आहे. एक बाउल घेतलेला आहे, त्या बाउलमध्ये आपण जे ब्रेड बारीक करून घेतलेला आहे ते आपण त्यामध्ये ॲड करायचे आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हवं असेल तर ब्रेडचे काट तुम्ही काढून टाकू शकता. तर मी हे काढलेले नाही आहेत आणि खूप छान सॉफ्ट अशा पद्धतीने जर हवे असतील तर तुम्ही त्या पद्धतीने काढून घेऊ शकता ब्रेडचे काट. तर हळूहळू साखरेचा पाक देखील आपला तयार होत आहे. तर या पिठामध्ये आता आपण थोडं थोडं दूध ॲड करून ते मळून घ्यायचं आहे.
दूध अगदी जास्त आपण ॲड करायचं नाही आहे, प्रमाणात आपण दूध ॲड करून ते पीठ मळून तयार करून घ्यायचे आहे. तर गुलाबजामुनसाठीचे जे बॅटर आहे ते रेडी झालेलं आहे. तर आपण एक एक करून पिठाचे गोळे बारीक बारीक ज्या शेपमध्ये तुम्हाला हवेत त्या शेपमध्ये तुम्ही लहान मोठे अशा पद्धतीने गोळे बनवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने एक एक करून गोळे बनवून झालेले आहेत आणि खूप सुंदर अशा पद्धतीने गोळे तयार झालेले आहेत. तर पाक देखील गुलाबजामुनसाठीचा जो बनवलेला आहे तो देखील सुंदर अशा पद्धतीने तयार होत आहे. तर त्यामध्ये आपण एक वेलची ॲड केलेली आहे. तर बघू शकता की त्याला हळूहळू तार येत चाललेली आहे. तोपर्यंत आपण जे गुलाबजामुन आहेत ते तळून घेणार आहोत. जे गोळे बनवून घेतलेले आहेत ते आपण तेलामध्ये गरम करून घ्यायचे आहेत. तेल चांगले गरम झाले की मगच आपण त्यामध्ये ते गोळे ॲड केलेले आहेत आणि हळूहळू त्या गोळ्यांचा कलर जो आहे तो चेंज होत जाईल. ब्राऊन कलर येऊपर्यंत आपण ते गोळे फ्राय करून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर बघू शकता खूप सुंदर अशा पद्धतीने कलर येत चाललेला आहे गुलाबजामुनला आणि एकही गुलाबजामुन आपला तुटलेला नाही आहे आणि सुंदर अशा पद्धतीने तळून देखील झालेले आहेत. तर यामध्ये आपण जे ब्रेडचे काट आहेत ते ॲड केलेलं होतं, त्यामधून आपण जे पावडर बनवलेले होते त्यामधूनच आपण हे गुलाबजामुन बनवलेले आहेत. त्यामुळे बघू शकता की अशा प्रकारे त्याला थोडे थोडे कट आलेले आहेत. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ते काट काढू शकता आणि सुंदर अशा पद्धतीने गुलाबजामुन बनवू शकता. तर या व्हिडिओमध्ये गुलाबजामुन बनवताना मी प्रत्येक वेळी तुम्हाला बोलले आहे की तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ब्रेडचे काट काढू शकता, मग ते गुलाबजामुन जे आहेत ते खूपच सॉफ्ट होतील आणि अशा पद्धतीने देखील तुम्ही बनवू शकता. पण हे गुलाबजामुन मुरण्यासाठी थोडा वेळ लागतो आणि जर तुम्ही ब्रेडचे काट काढून जे गुलाबजामुन बनवाल ते मुरण्यासाठी जास्त असा वेळ लागणार नाही. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. सुंदर असे गुलाबजामुन तसे देखील तयार होतात. आपले गुलाबजामुन जे आहेत ते फ्राय करून झाल्यानंतर आपण ते पाकात ॲड केलेले आहेत आणि झाकण लावून ठेवून देणार आहोत. एक अर्धा तास तरी ते मुरण्यासाठी आपल्याला लागतील. तर बघा खूप छान अशा सुंदर अशा पद्धतीने तयार झालेले आहेत गुलाबजामुन आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. तर आपण डिशमध्ये ते काढून घेऊया. सुंदर असे गुलाबजामुन दिसत आहेत आणि एकसारखे झालेले आहेत. तर फ्रेंड्स, खूपच साधी सिंपल रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
आणि यामध्ये मी तुम्हाला स्ट्रिक्टली सांगितलं आहे की तुम्ही गुलाबजामुन बनवताना, ब्रेडचे गुलाबजामुन बनवताना तुम्हाला हवे असतील तर तुम्ही त्याचे काट काढून बनवू शकता किंवा तसे देखील बनवू शकता. जर तुम्हाला सॉफ्ट, एकदम सॉफ्ट असे गुलाबजामुन हवे असतील तर तुम्ही त्या पद्धतीने ट्राय करून बघू शकता. त्या पद्धतीने म्हणजेच जे ब्रेडचे काट आहेत ते काढून टाकायचे आणि सॉफ्ट आणि टेस्टी अशा पद्धतीने गुलाबजामुन बनवून घ्यायचे. तर हे गुलाबजामुन मी फर्स्ट म्हणजे पहिल्यांदाच बनवलेले आहेत आणि खूपच छान आणि टेस्टी अशा पद्धतीने झालेले आहेत. तर नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स.
तर गुलाबजामुन डिशवरती घेतल्यानंतर आपण त्याच्यावरती केसर ॲड केलेले आहे. नंतर आपण त्याच्यावरती काजू कट करून घेतलेले आहेत. काजू जे आहेत ते आपण बारीक बारीक कट केलेले आहेत, ते आपण त्यामध्ये वरती सजावटीसाठी ॲड केलेले आहेत. तुम्हाला हवा असेल त्यामध्ये ड्रायफ्रूट्स सगळे ॲड करू शकता, जे बारीक बारीक तुकडे करायचे आणि त्यावरती वरती लावून घ्यायचे. तर सुंदर अशा पद्धतीने गुलाबजामुन बघू शकताय दिसत आहेत आणि मुरले देखील आहेत. तर फ्रेंड्स, ब्रेडचे गुलाबजामुन तर झटपट अशा पद्धतीने तयार झालेले आहेत, टेस्टी झालेले आहेत. आणि रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल, रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.